आपण रात्री जागून आपण रांगोळी काढलेली बघा. रात्र आपण 10:30-11 वाजेपर्यंत ही रांगोळी काढली. न्हाव्याचं शिवमंदिर आहे.
नमस्कार फ्रेंड्स, तुमच्यासाठी मी इथे न्हाव्या गावामध्ये शिवशंभूचं मंदिराकडे आलेलो आहे. जसं सालाबादप्रमाणे फार मोठ्या प्रमाणे जल्लोषाने साजरा केला जातो आणि इथे दरवर्षी ONGCमध्ये जे ट्रेलर, फोर्कलिफ्ट आणि क्रेन जे चालवतात हे सगळे मिळून एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतात आणि या सोहळ्यामध्ये बरंचसं असं प्रसाद वाटप करतात. प्रसादाचं भरपूर वर्ष आधीपासून चालू झालेलं आहे. अगदी 2009 पासून प्रसादाचं आयोजन चालू झालेलं आहे. पण 2009मध्ये 15 ते 20 किलो प्रसादाचा क्वांटिटी व्हायची, पण आत्ता आपली क्वांटिटी 50 किलोची झालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता ह्या किती जागृत देवस्थान आहे. तुम्हालाही सर्वांना इथं यायला आवडेल. न्हाव्या गावातून घारापुरी, एलिफंटा घारापुरी इथे जाण्यासाठी इथून मोफत तरीचे सोय केलेली आहे आणि इथूनही तुम्हाला एलिफंटा केवला जाता येईल. हा आमचा सगळा सोहळा तुम्हाला दिसतोय बघा, छान प्रकारे असा प्रसाद वाटप चालू आहे. सर्वीकडे प्रसादामध्ये फरारी चिवडा आहे, लाडू आहे, केळं आहे. त्याचप्रकारे जी खिचडीची क्वांटिटी मी म्हणालो 15 किलो पहिला होती, आता 50 किलोची आहे. लाडू आहे, परत थंडाई म्हणून एक आपण दूध म्हणून बनवलेलं आहे सर्वांसाठी. हे थंडाई दूध म्हणून झालेलं आहे. हे बघा आपले सगळे हे टेलर ग्रुप आहे, हा क्रेन ग्रुप आहे. हा बघा सुंदर असं थंडाई बनवलेलं आहे सर्वांसाठी. अशा प्रकारे हे टेलर ग्रुपचे आमचे ड्रायव्हर, क्लीनर आणि सर्व समस्त ट्रान्सपोर्ट ग्रुप हा प्रसादाचं वाटप करताना तुम्हाला दिसत आहे. या इथे पुढारी लोक पण आम्हाला फार सहयोग करताना दिसत आहेत. हे सगळे ग्रामस्थ मंडळ आहेत. आता तू
बस. केला ही नहीं मिला. मिला कितना वो मिक्स मिला, छोटा बड़ा सब ले लिया.
नाही, एक दिवस फक्त गेलतो, पाहुणे आलती रविवारी.
आपला प्रसाद रेडी झालाय, प्रसाद वाटताना फार असं मस्त दिसत.
ते चिकन ना तो मारी ना तुला. हा
आपला प्रसाद चालू आहे बघा, प्रसादाला जावं. खिचडी आहे, चिवडा आहे, लाडू आहे, द्राक्ष आहे, केला आहे. एवढा प्रसाद आपला शिवरात्रीला असतो दरवर्षी. आणि लोक चालूच असतात 12-1 वाजेपर्यंत. आपला शिवरात्रीला बघा प्रसाद किती बनतो. आमचा ग्रुप आहे TT group, त्यांच्याकडून साबुदाणा खिचडी असते आणि हे द्राक्ष फोर क्लिप ग्रुप आहे त्यांच्याकडून असतं आणि लाडू हा किंगफिशर ग्रुप आहे त्यांच्याकडून असतो आणि चिवडा असतो एक आणि केली असतात. तर एवढा प्रसाद असतो. आणि आमचा ग्रुप आहे त्याच्याकडून एक थंडाई असते, ती पण दाखवू आपण. घारापुरी बोट चालल्यात आपल्या, पूर्ण आपला लाईन चालू आहे. संध्याकाळपर्यंत चालू राहतील बोट. तिकडं पुढं पण गेले. आज शिवरात्री, आलो एलिफंटा केव्सला. माईच्या घरी जा तर दर्शन घ्यायला वरती जा. केव्स आज पक्की माणसं येणार आहात. मग
घाट जोरात आहे.
गप्पाच बी साथ सगळा सध्याच्या वस्तू आहेत, खावायला स्टॉल आहेत. तर छत्रपतींची कला आहे, बहिर्जी नाईकांची, बहिर्जी नाईकांची कला ही.
भवानी माताला दिले देवाच्या रामाला माझ्या प्रेत भक्तान माझी भवानी माता तुळजापुरीची भवानी कशी पावली शिवाजीला अशी पावावी भक्ताला मोया भक्ताच्या हातून नाव वांड देवाज माझा खंडोबा राजा जेजुरीचा खंडोबा कारण्याची विकवीला तुळजापुरीची भवानी माझ्या भक्ताला भेटू दे सगळा 100 रुपये लाविला.
देवीच्या नावाला नावाला.
मागीर बहिणी धर्म केला काळूबाई प्रसन्न झाली. काळूबाई देवी.
काळूबाई या नावाने मांढरदेवी काळूबाई पाठीशी राहू दे, 12 महिना दिवस आनंदान जाऊ दे, नाही देत कुणाला दिलं काळूबाईनं गावजी बुवाच्या नावाला माझा मांगीर बाबा ग पाठीशी राहू दे, देवीच्या नावाला नावाला ती.
आनंदात मला मोहीर भक्ताला माझे महादेव प्रसन्न झाली.
सगळं 500 दिलं दादानी माझ्या प्रसाद एक 500 सगळं तुमच्या अंगावर बाबांनी.
दर्शनाला चालू वरती. ते स्टॉल लागला सामानाचा, दोन्ही साईडला वर परत स्टॉल आहेत. खेळणी, कपडं, अँटिक पीस आहेत, ते मार्बल शोच्या वस्तू आहेत, ते चंदनचा आर्ट पीस आहेत. फायनली आपण केव्ह जवळ पोचलेलो आहोत. त्रिमूर्ती आहे तिथं. तिकडे बघा ती जेटी आहे, तिथं आपली बोट लागली त्या साईडला. एवढ्या वरती आलोत आपण, पक्की गर्दी आहे. एलिफंटा केव्स सिटी हे लेणी आहे. किती खडक पूर्ण खोदलाय, मस्त खांबून काढलं मोठं मोठं. एक एक खडपान सगळा खोदलाय. तर त्रिमूर्ती आहे. बघा कसलं लेणी खोदली, बघू शकता मूर्त्या खोदल्या ना आपल्या.
बहुतेक जागा कालोख आहे, तर तेवढा दिसणार नाही. फुल गर्दी आहे. एक मूर्ती आहे मस्त पैकी. पुढे जाऊ. तर शिवलिंग आहे मोठा. कालोख आहे तर काय दिसणार नाही, पण त्रिमूर्ती दाखवतोय बघा. जगातील सर्वात मोठी ब्रह्मा विष्णू महेश अशी असलेली त्रिमूर्ती एकाच खडपात कोरली. हा पूर्ण पीस आहे खडपाचा, त्याच्यातच पूर्ण लेणी खोदली. आम्ही आलतो घारापुरीला. आजचा घारापुरीचा शिवदर्शन झालाय. आता चाललो घरा. बोट चालू आहे पण सगळ्या माणसाचे टोकीन लागतील. पाणी पक्का सुकलाय.